भारतीय जनता पक्ष आज जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, ज्या पक्षाचे जगात सर्वाधिक सदस्य आहेत असा पक्ष आहे. आणि त्याचवेळी भारतामध्ये ज्या पक्षाचे सर्वात जास्त खासदार, ज्या पक्षाचे सर्वात जास्त आमदार, ज्या पक्षाचे सर्वात जास्त विधान परिषद सदस्य, ज्या पक्षाचे सर्वात जास्त महापौर आणि ज्या पक्षाचे सर्वात जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सदस्य असा देशातला सर्वात मोठा पक्ष म्हणून आज भारतीय जनता पक्षाकडे पाहिलं जातं. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाने आज केवळ भारतातच नाही तर आपल्या पंतप्रधानांच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये भारताची एक प्रतिमा तयार केली आहे. एक मजबूत भारत, एक न झुकणारा भारत, एक विकासाकडे झेप घेणारा भारत, अशा प्रकारची प्रतिमा तयार केली आहे. मला असं वाटतं की एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान आहे.